नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत, तालुका जत, जिल्हा सांगली. आज हे व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की काही माझे बांधव मला कमेंटद्वारे किंवा फोनद्वारे ही विचारत होते की आम्ही आमच्या एरियामध्ये कुठली शेळी पाळावी, आम्ही कोकणात राहतोय किंवा आम्ही ह्याच्यामध्ये राहतोय, म्हणजे जिथं दुष्काळी भाग आहे ह्या एरियामध्ये राहतोय किंवा अशा ठिकाणी की बाबा जिथं पूर येतोय वगैरे अशा ठिकाणी राहतोय, असं बऱ्यापैकी लोकांनी मला विचारलं. तर मला एकच सांगायचं आहे तुम्हाला, आपण कुठलीही ब्रीड कुठंही बिंदास्त पाळू शकतो. ही मी का सांगतोय, तर बाहेर देशातून आपल्यात कितीतरी ब्रीड्स आल्या, त्या इथं राहिल्या, इथं ब्रीड झाल्या आणि डेव्हलप झाल्या. मला सांगा, बाहेर देशातलं वातावरण आणि आपल्या देशाचं वातावरण ह्याच्यामध्ये फरक आहे का नाही? तरीसुद्धा त्या शेळ्या आपल्या इथं येऊन तग धरून इथं व्यवस्थित रुळल्या का नाही? काही अडचण आली का? तसंच मी तुम्हाला सांगतो, अगदी ह्याच्यातून आपल्या जम्मू काश्मीर असेल किंवा लडाख असेल, ह्या इकडून सुद्धा बऱ्यापैकी शेळ्या किंवा मेंढरांच्या जाती आपल्या इथं महाराष्ट्रात असेल किंवा इतरत्र सगळीकडे येत्या, त्या त्या राहत्या त्या का नाही, त्यांना काय अडचण आहे का? मला फक्त एवढं सांगायचं आहे की कोणी कुठलीही ब्रीड पाळा, बिंदास्त म्हणतो मी, काही सुद्धा अडचण येणार नाही, काही सुद्धा त्रास होणार नाही. आज माझ्या फार्ममध्ये बघा, हर एक नमुन्याच्या आणि हर एक ब्रीडच्या शेळ्या पण आहेत, बोकडं पण आहेत आणि अजून भरपूर प्रमाणामध्ये भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी मी माझ्या फार्मवरती मागवणार आहे. मला सांगायचा उद्देश एवढाच आहे की कोण काही पण सांगेल, प्रत्येकाची यशोगाथा सांगेल, प्रत्येक आता आज माझ्याकडं मी जर करता अमुक अमुक ब्रीड जर मी पाळत असेल तर त्या ब्रीडबद्दल तुम्हाला सांगेल की ही ब्रीड पाळा तुम्ही, ही ब्रीड चांगली आहे, ती ब्रीड चांगली नाही आहे, किंवा तुम्हाला सांगतो ह्याच्यामध्ये तुम्ही काम करा. एक लक्षात घ्या, पैसे लावणार तुम्ही आहे, आणि त्याच्यानंतरनं शेळीपालन करणार तुम्ही आहे, त्याच्यानंतरनं तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये जे काय काबड कष्ट आहे हे सगळं करणार तुम्ही आहे. तर मला सांगा, तुम्ही दुसऱ्याचं ऐकून किंवा दुसऱ्याचं विचार करून किंवा म्हणजे दुसऱ्याच्या सांगण्यावरून तुम्ही तुमचं शेळीपालन का करता? माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही तुमच्या विचारानं, तुमच्या आवडीनं, तुमच्या निवडीनं शेळीपालन करा. शेळीपालन हा अजून मी ही सांगतो तुम्हाला, शेळीपालन ही तीन प्रकारे केलं जात आहे. तीन प्रकारे कसं, तर एक कटिंग मार्केट, एक ईद किंवा मोठे इव्हेंट्स असतात, मोठे कार्यक्रम असतात, त्याच्यामध्ये जे मोठे मोठे बोकडं दिली जातात त्याच्यासाठी, किंवा ब्रीडिंग. तुम्ही ठरवायचं की तुम्हाला काम कशामध्ये करायचं आहे, ब्रीडिंगमध्ये करायचं आहे का तुम्हाला सांगतो तुमच्या म्हणजे कटिंग मार्केटमध्ये करायचं आहे का तुमच्या त्या ह्याच्यामध्ये करायचं आहे, ईद मार्केटमध्ये किंवा मोठ्या इव्हेंटच्या ह्याच्यामध्ये करायचं आहे तुम्हाला, हे तुम्ही ठरवायचं आहे. आलं का लक्षात तुमच्या? तुम्ही ब्रीड कुठलीही पाळा, काही अडचण नाही. आज मला सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये राजस्थानमधनं शेळ्या येतात, पंजाबमधनं शेळ्या येतात, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो लडाखमधून येतात, जम्मू काश्मीरमधून येतात, राहतात का नाही शेळ्या? एक महत्त्वाचं आहे बघा, शेळी कुठलीही असू दे, कुठल्याही एरियात असू दे, तिथं ती जर स्टेबल झाली, व्यवस्थित रुळली की काही आपल्या शेळ्यांना होत नाही. कोण कुठं कुठलीही शेळी पाळा. फक्त एक तुम्हाला मी सांगतो, लोकांच्या अफवांना आणि लोकांच्या चुकीच्या सल्ल्याला आणि माहितीला तुम्ही बळी पडू नका. तुम्ही योग्य पद्धतीने शेळी पालन करा, काहीही तुम्हाला कुठंही अडचण येणार नाही आणि काही होणार नाही. इथं बघा, तुम्हाला दिसतात का ना हर एक व्हरायटी, अजून भरपूर व्हरायटी तुम्हाला माझ्या शेडवरती दिसणार आहे. माझं सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की पैसे तुमचे आहेत आणि कष्ट तुमचं आहे, तुम्ही ठरवायचं आहे. धन्यवाद.